अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आजचा जो व्हिडिओचा विषय आहे किंवा माहिती आहे ती मनाला स्पर्श करणारी आहे, प्रत्येकाच्या मनाला स्पर्श करणारी अशी आहे. कारण की प्रत्येकाने ही जी गोष्ट आहे आजच्या व्हिडिओमध्ये ती एकदा ना एकदा तर नक्कीच अनुभवली असेल, त्याच्या आयुष्यात नक्कीच घडली देखील असेल. मला एक सांगा, सुखात देव विसरतो आणि दुःखात देव आठवतो असं का होतं? स्वामी समर्थ महाराजांचं जे काही नामस्मरण आहे किंवा नाम आहे, फक्त आपण ते संकट आल्यावरतीच घ्यायचं असतं का? किंवा त्यांची सेवा आहे, नामस्मरण आहे, ते फक्त आपण गरजेपुरतंच आपण त्यांचं नाम घ्यायचं असतं का किंवा नाव घ्यायचं असतं का? तर असं नाही, असं करू सुद्धा नका. तर आजच्या व्हिडिओचा विषय ह्याच्यावरतीच असणार आहे की आपण संकट अडचणी आल्यावरती स्वामी समर्थांचा धावा का करतो आणि संकट अडचणी आल्यावरती आपण स्वामी समर्थांची सेवा जास्तीत जास्त प्रमाणात का करतो, याबद्दल आजच्या संपूर्ण व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये कुठला उपाय नाही, कुठली सेवा नाही, कुठला तोडगा नाही, तर तुम्हाला फक्त आणि फक्त आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे की संकट अडचणी आल्यावरती स्वामी समर्थांचा धावा करू नका. त्याच्या आधीच जर आपण स्वामी समर्थांची सेवा रोज चालू ठेवली तर त्याचा काय फायदा होतो आणि आपल्या हातून किती मोठं म्हणजे चूक घडते की आपण स्वामी समर्थांना संकटातच आठवलं तरी खूप मोठी चूक आहे आणि गरजेपुरतं त्यांचं नाम घेणं किंवा त्यांचं आपण सेवा करणं ही खूप मोठी चूक आहे. तर ते कसं काय, तर ते तुम्हाला आता सांगायला सुरुवात करते. तर मंडळींनो, मला एक सांगा, ज्या वेळेस एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये पैसा येतो किंवा एखादी व्यक्ती आहे जी त्याच्याकडे पैसा आहे, घर आहे, प्रतिष्ठा आहे, गाडी आहे, सगळं काही आहे, अशा वेळेस तो काय करतो, हे सगळं काही आलं त्याच्याकडे म्हणजेच काय झालं, त्याच्याकडे ह्या सर्व गोष्टी आल्यानंतर तो म्हणजे एक प्रकारे तो अहंकाराने वागायला सुरुवात होते. तो काय म्हणतो की हे जे काही मी मिळवलं आहे ते मी माझ्या हिमतीवर मिळवलं आहे, माझ्या बुद्धीने मिळवलं आहे, माझ्या कष्टाने मिळवलं आहे. ठीक आहे, तू कष्टाने मिळवलं आहे, बुद्धीने मिळवलं, ठीक आहे, पण त्यावेळेस त्याला मनामध्ये या सगळ्या गोष्टी चालू असतात की देव वगैरे काही नाही, देवामुळे काहीच नाही, देवाच्या कृपेने काही नाही, मी माझ्या बुद्धीने, माझ्या कष्टाने, माझ्या मेहनतीने सगळं काही मिळवलं आहे. ही चाहूल असते ती म्हणजेच अहंकाराची. ज्यावेळेस व्यक्तीकडे घर, पैसा, प्रतिष्ठा, गाडी, बंगला सगळं काही येतं त्यावेळेस समजायचं की त्याच्याकडे सोबत अहंकार सुद्धा आलेला आहे. हो, आणि अशा वेळेस काय घडतं त्याच्या आयुष्यामध्ये, तो स्वतःमध्ये त्याच्या महत्वाचा बदलाव काय होतो, तर तो काय करतो, सरळ सरळ तो देवाचं नाम घ्यायला विसरून जातो. जो तो पहिले घेत होता संकट काळामध्ये नाव, तो आता देवाचं नाव सुद्धा घेत नाही, देवाचं नाव घ्यायला तो विसरतो. मंदिरात जाणं त्याचं हळूहळू बंद होतं, आपल्यापेक्षा कमी लोकांना तो तुच्छ लेखतो आणि सोबत गरीब लोक म्हणजे जे गरीब आहेत किंवा जे प्रतिष्ठेने थोडे कमी आहेत त्याच्यापेक्षा, त्या व्यक्तींचा तो चालता बोलता उठता बसता सहजपणे अक्षरशः मागे पुढे न बघता तो सहज अपमान करायला सुद्धा सुरुवात करतो त्यांची. मग ही जी चाहूल आहे ती आहे अहंकाराची, की जे काही आहे, जे कमवलं आहे, जे काही माझ्याकडे आज आहे ते सगळं मी कमवलं आहे माझ्या प्रतिष्ठेने, माझ्या बुद्धीने, देव आहे की नाही मला माहित नाही, हे असं उद्धटपणे बोलणं वागणं म्हणजेच काय, अहंकार.
आणि मला एकच वाटतं की ज्यावेळेस तुम्ही या सर्व काही गोष्टी करता त्यावेळेस काय होतं, तर त्यावेळेस स्वामी समर्थ महाराज हे सगळं काही शांतपणे बघत असतात. हे शांतपणे बघत असतात म्हणजे काय, तर ते काही तुम्हाला शिक्षा नाही करणार, तर ते तुम्हाला शिकवण्यासाठी शांतपणे तुमचं हे सगळं काही वागणं बघत असतात की ठीक आहे, आता भक्ताला माझा विसर पडला आहे, सगळं काही चांगलं चालू आहे, तर माझ्या मंदिरात यायचं बंद केलं आहे, माझं नाव घ्यायचं बंद केलं आहे, सेवा करणं माझं बंद केलं आहे, गरीब लोकांचा अपमान करतो आहे, ज्यांच्याकडे पैसा नाही आहे, प्रतिष्ठा नाही आहे, त्यांना तुच्छपणे बघतो आहे, वागवतो आहे. आणि अशा वेळेस स्वामी समर्थ महाराज त्याला काही सुद्धा करत नाहीत, काही सुद्धा त्रास देत नाहीत, फक्त ते शांतपणे बघतात कधीपर्यंत हा माज करेल, कधीपर्यंत हा स्वतःच्या पैसावरती गर्व दाखवणार आहे, माज करणार आहे. एक ना एक दिवस तर असा येईलच, म्हणजे येईलच की त्यावेळेस ह्याला माझ्या पायाशी लोटांगण घालावंच लागेल. आणि हे शाश्वत सत्य आहे. स्वामी समर्थ महाराज ज्यावेळेस एखाद्या भक्ताला गर्व येतो, स्वतःच्या अहंकार त्याच्या डोक्यावर चढतो, मीपणा त्याला जास्त बाळपणा वाटतो, आपल्यापेक्षा कमी लोकांना तो तुच्छ लेखतो, त्यांचा अपमान करतो, त्यावेळेस स्वामी समर्थ महाराजांचा खेळ चालू होतो. तो म्हणजेच काय, तर स्वामी समर्थ महाराज मी एक सांगते तुम्हाला, त्यावेळेस काय होतं त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये स्वामी समर्थ महाराज मी एक सांगेल तर तुम्हाला क्लिअर की स्वामी समर्थ महाराज किंवा कुठलीही इष्ट देवता आहे, गुरु आहेत, ते कोणा आपल्या भक्तांच्या आयुष्यामध्ये संकट आणत नाहीत. ते फक्त अशी परिस्थिती निर्माण करतात की त्या भक्ताला जो विसर पडला आहे त्यांचा, त्याने स्वतःहून त्या संकटाच्या काळामध्ये माझ्याकडे त्याने आलंच पाहिजे परत, अशी परिस्थिती त्यांच्या आयुष्यात ते निर्माण करतात. आणि ती परिस्थिती त्यांनी त्यांच्या हातानेच निर्माण केलेली असते त्या भक्ताने. तिथे गुरु इष्टदेवता काही सुद्धा त्यांच्या हाताने काही ते कोणा भक्ताचं वाटोळं करत नाही, संकट आणत नाहीत. सगळी परिस्थिती, सगळं काही ते जे संकट अडचणी ते फक्त भक्त स्वतःच्या हातानेच ओढवून घेत असतो. म्हणून सांगते तुम्हाला, अशा वेळेस स्वामी समर्थांचा खेळ चालू होतो. म्हणजेच काय, जी व्यक्ती पैशाचा माज करते आहे, गर्व करते आहे, प्रतिष्ठेचा तिला गर्व आहे, मीपणाचा गर्व आहे, देव बीव काही नसतो असं म्हणायला सुरुवात होते, त्यावेळेस अचानकपणे त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये गोष्टी बदलायला सुरुवात होते. अचानकपणे एक दिवस त्याला त्याच्या व्यवसायात नुकसान होतं, घरामध्ये आजारपण वाढतं, सोबत पैशाचं नुकसान होतं, कर्ज डोक्यावरचं वाढतं, नोकरी जाते, सोबत त्याला म्हणजे म्हणायला अपघात होणे आहे, अशा प्रकारच्या त्याच्या आयुष्यामध्ये गोष्टी घडायला सुरुवात होतात. आणि हळूहळू नातेवाईक जे आहेत किंवा नातेसंबंध आहेत ते पण त्याचे तुटू लागतात. मग अशा वेळेस काय होतं, अशा वेळेस मला एक सांगा, तो स्वतः सुद्धा विचार करेल की अरे बापरे, माझ्याकडे एवढा पैसा होता तो सुद्धा उपयोगी पडला नाही. अशा वेळेस माझ्याकडे एवढ्या प्रतिष्ठित लोकांची ओळख होती, त्या व्यक्ती सुद्धा माझ्या कामाला आले नाहीत. मग अशा वेळेस काय होतं, म्हणजे डोळ्यात पाणी येतं, त्याचं मन, त्याचं म्हणजे त्याचं जे मन आहे ते एकदम शांत होतं आणि तो विचार करतो की असं का घडलं असेल माझ्या आयुष्यात. आणि मग सोबतच त्याचं मन थोडं घाबरतं आणि अशा वेळेस त्याच्या ओठावर येतं ते फक्त एकच गोष्ट, ती म्हणजेच काय, स्वामी समर्थ महाराज मला वाचवा, स्वामी समर्थ महाराज मला ज्यावर संकट आहे मला या संकटातून बाहेर काढा, या अडचणीतून मला बाहेर काढा. आणि सोबत त्याला त्याच्यावरती असं सुद्धा त्याला म्हणायची इच्छा होती त्यावेळेस की बा स्वामी समर्थ महाराज माझ्यावर कृपा करा आणि लवकरात लवकर मला संकटातून बाहेर काढा. मग आपण आपल्या जे आपण ज्यांना गुरु मानला आहे, ज्या इष्टदेवतांना गुरु मानला आहे त्यांचा आपण धावाच करतो, अक्षरशः एवढा धावा करतो, एवढे उपाय तोडगे सेवा नामस्मरण एवढं काही करतो त्या संकट काळा अडचणीमध्ये की बस बघायलाच नाही पाहिजे. मग अशा वेळेसच मी तुम्हाला सांगते की तेव्हा त्याला म्हणजे ज्यावेळेस संकट अडचणी येतात तेव्हा त्याला स्वामी समर्थ महाराज आठवतात. आणि संकट आलं की प्रत्येक भक्त मग काय म्हणतो, tarak mantra कामी येणार. हो, त्या संकट काळामध्ये भक्ताला वाटतं की तारक मंत्रच खूप कामी येणार आहे. आणि मग चालू होतं निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. तारक मंत्राचं कसं आहे, tarak mantra काम करतोच करतो, 100% करतो. आणि तो संकट काळामध्ये अडचणीमध्ये खूप मोठा धीर देणारा मंत्र आहे, मी तर खरं सांगेल. आणि तारक मंत्रामध्ये एवढी शक्ती आहे की तुमचा खच्चीकरण झालेला आत्मविश्वास सुद्धा तो उभारून येऊ शकतो, तुमच्यामध्ये एक शक्ती निर्माण होऊ शकते, आत्मविश्वास निर्माण होऊ शकतो, सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. अशा प्रकारे tarak mantra त्याला त्याला संकट काळामध्ये आठवायला सुरुवात होत असते. मग इथे एक गोष्ट समजून घ्या मंडळींनो, स्वामी समर्थ महाराज संकट देत नाही, तुम्हाला पहिले सांगितल्याप्रमाणे, तर ते जाग करतात आपल्या भक्ताला. समर्थ महाराज म्हणतात की बाळा फक्त अडचणीमध्ये दुःखामध्येच माझी आठवण करू नको, तर सुखातही मला माझी आठवण ठेव, माझ्या नामस्मरण कर, माझी सेवा कर आणि माझ्यावरती म्हणजे माझं सुद्धा त्याला आठवण राहू दे सुखात सुद्धा. फक्त संकट अडचणी आलं की माझ्या मंदिरात येणं, माझं नामस्मरण करणं, सेवा करणं, पारायण करणं असं करू नको. कारण की स्वामी समर्थ महाराजांना तुमची पैसा नको, तुमची प्रतिष्ठा नको, तुमचे पंचपक्वान नको, त्यांना फक्त हवं आहे तुमची 5 मिनिटाची रोजची सेवा, तुमचं नामस्मरण, तुमचं मनापासून श्रद्धेने निर्मळ मन त्यांना हवं आहे, तुमची मनापासून केलेली भक्ती श्रद्धा त्यांना हवी आहे, बस. त्यांना दुसरं काही सुद्धा नको आहे. तुमचं पैसा प्रतिष्ठा त्यांच्यासमोर चिल्लर आहे, चिल्लर. खरं सांगते, स्वामी समर्थ महाराज म्हणतात ना, या ब्रह्मांडाची पूर्ण जर आपण किंमत लावली तर माझ्या लंगोटा एवढी सुद्धा नाही आहे. बघायला गेलं तर त्यांच्यासाठी काहीच नाही, चिल्लर आहे सगळ्या पैसा प्रतिष्ठा. तुम्ही त्याचा माज सुद्धा दाखवू नका त्यांना, आणि गर्व सुद्धा त्यांना दाखवू नका की माझ्याकडे एवढं आहे, मी एवढं दान करील, ही इच्छा पूर्ण होते, मी तेवढं दान करील, हे दिन ती दिन. हा, तुम्ही सगळे चिल्लर आहात त्याच्या बाबतीत काही विचार सुद्धा करू नका की मी एवढं काही देईन, सगळं चिल्लर आहे त्यांच्यासमोर. त्यांच्या म्हणजे ते ब्रह्मांड नायक आहेत ते आपल्या सगळ्या सृष्टीचे आणि पालन करते आहेत, त्याच्यामुळे त्यांना तुम्ही ह्या गोष्टींचे आमिष दाखवू सुद्धा नका. फक्त तुमचं मन निर्मळ ठेवा, श्रद्धा ठेवा आणि निर्मळपणे त्यांची सुखात पण त्यांची आठवण ठेवा. दुःखात तर आपण आठवण करतोच करतो, पण सुखात सुद्धा एखादी गोष्ट आयुष्यात चांगली झाली, एखादी नवीन गोष्ट घरामध्ये आणली किंवा काही झालं किंवा आपल्या घरामध्ये जरा सुद्धा छोटी मोठी कुठली गोष्ट शुभ गोष्टी घडल्या तर सरळ स्वामींजवळ जायचं, स्वामी समर्थ महाराज सांगायचं की आज माझ्या आयुष्यात एवढ्या चांगल्या छान गोष्ट घडली, स्वामी समर्थ महाराज दिवा लावायचा, धूप लावायचं गोड काहीतरी ठेवायचं, साखर वगैरे स्वामींच्या फोटो समोर. आता मी तुम्हाला नुकतंच सांगते की आता एक नवीन गोष्ट मी माझ्या घरामध्ये काल परवाच घेतली आहे, पण ती घेतली नेमकी गुरुवारीच ती गोष्ट, कालच माझ्या परवाच गोष्ट माझ्या घरामध्ये आणली मी, पण गुरुवार होता, म्हटलं चला योगायोग गुरुवार पण आहे, त्या दिवशी आम्ही संकष्टी पण त्या दिवशी ती गोष्ट घेऊन आलो घरामध्ये. आणल्यानंतर आधी काय केलं तर नाही म्हटलं आधी स्वामी समर्थ माझ्या फोटो जवळ ती गोष्ट ठेवणार आणि त्याची आरती वगैरे सगळं काही केलं स्वामींच्या फोटोची, कारण की संकष्टी होती, आरती पण करायची होती आणि ती वस्तू सुद्धा तिथे ठेवली. तर हे असतं, छोटी मोठी कुठली पण गोष्ट घ्या, चांगली गोष्ट करा. दुःखात तर आहेच स्वामी, ते कधीच तुमचा हात सोडणार नाही, संकटात दुःखात कधीच तुमचा हात सोडणार नाही. पण सुखात जो त्यांना आठवेल, सुखात जो स्वामींची आठवण ठेवेल, त्याच्यावर कुठलंही संकट जर आलं ना ते हलकं हलकपणे पडून जाणार आहे, अक्षरशः निघून जाणार आहे. त्याला त्या भक्ताने जर सुखात त्यांची आठवण ठेवली स्वामी समर्थ महाराजांची, तर खरंच सांगते त्याला दुःख सुद्धा किंवा कुठल्या प्रकारचं मोठमोठं संकट सुद्धा त्याच्या आयुष्यात जरी आलं ना ते हलके त्याच्यावरती पडणार आहे. एवढी शक्ती त्या स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये आहे, नामस्मरणामध्ये आहे. म्हणून मनापासून श्रद्धेने त्यांची सेवा रोज करत चला. फक्त संकट अडचणी आल्यावरतीच सेवा करू नका. काही काहींना तर एवढा गर्व असतो की आम्ही आठवड्यातून फक्त एकदाच सेवा करतो, गुरुवारीच करतो, आम्हाला वेळ नाही, आम्हाला हे नाही. वेळ देणारे आपण कोण आहोत त्यांना? अहो, त्यांनी जर आपल्यापासून जर लक्ष फेरलं ना स्वामी समर्थ महाराज, तर आपल्या आयुष्यात काय गोष्टी घडतील, अनर्थ घडतील ते आपण सुद्धा सांगू शकणार नाहीत. म्हणून आपण त्यांना वेळ देणारे कोणीच नाही आहोत, कोणीच नाही आहोत. तुम्ही स्वतःचं भाग्य समजा की तुम्हाला स्वामी समर्थांचं नाम तुमच्या मुखात आलं आहे, तुम्हाला त्यांची सेवा करण्याची, तुम्हाला भक्ती करण्याची तुम्हाला नशीब प्राप्त झालेलं आहे, ते तुम्ही स्वतःला भाग्यवान समजा. आपण त्यांना वेळ देणारे, मला वेळ मिळत नाही, मी एकच माळ करते, आठवड्यातून गुरुवारीच करते किंवा असं तसं, मी एकच अध्याय वाचते किंवा अजून काही मी हे करते, तसं करू नका. हे असं जे करणं आहे ना ते कुठेतरी म्हणतात ना आपण हातून मोठमोठ्या चुका घडण्यासारख्या गोष्टी आहेत, खरंच सांगते. म्हणून जर करायची इच्छा असेल स्वामींची सेवा तर मनापासून करा, श्रद्धेने करा, निर्मळ मनाने करा, थोडीच करा पण मनापासून करा, श्रद्धेने करा, बस एवढंच मी सांगेल. मी तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगते बघा. तर मंडळी, एक श्रीमंत माणूस होता. तो देवबिव काही मानायचा नाही, तो खूप श्रीमंत होता आणि त्याला देव वगैरे असं काही त्याची श्रद्धा सुद्धा नव्हती, तो देव देव असं काही सुद्धा करत नव्हता. पण ज्यावेळेस त्याच्या आयुष्यामध्ये संकट अडचणी यायला सुरुवात झाली, म्हणजे अचानकपणे त्याला व्यवसायामध्ये खूप नुकसान झालं आणि त्याच्याकडे काहीच शिल्लक राहिले नाही, त्यावेळेस तो खूप हतबल झाला. त्यावेळेस त्याला कोणतरी सांगितलं की बाबा तू स्वामी समर्थांचं नामस्मरण कर, स्वामी समर्थांची सेवा कर, त्यांचं नाम घे. मग त्याने मनापासून श्रद्धेने, व्यवसायामध्ये नुकसान झालं होतं, काही सुद्धा शिल्लक राहिलं नव्हतं, सगळे नातेवाईकांचे संबंध तुटले होते, कोणी विचारत नव्हतं. अशा वेळेस त्याला एका व्यक्तीने ज्यावेळेस सांगितलं की बाबा तू स्वामी समर्थांचं नाम घे, त्यांची सेवा कर, नामस्मरण कर, त्यावेळेस त्याने ते करायला सुरुवात केली मनापासून श्रद्धेने. पैसा होता, श्रीमंती होती, त्यावेळेस त्याने देवावर विश्वास ठेवला नाही, देवाचं काही केलं नाही आणि देवाला तो एकदम म्हणजे कमी लेखत होता. जे काही ते माझ्यामुळे आहे, माझी श्रीमंती माझ्यामुळे आहे. श्रीमंतीचा एक प्रकारे गर्व म्हणा किंवा तो मीपणा म्हणा, त्यामुळे त्याने देवाचं त्यावेळेस काही केलं नाही. पण संकट अडचणी आले की त्याने देवाचा धावा केला, म्हणजेच स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण सेवा करायला त्याने सुरुवात केली त्या व्यक्तीच्या सांगण्यावरून.
मग काय झालं, हळूहळू त्याचं नामस्मरण वाढत गेलं, सेवा वाढत गेली, श्रद्धा होती मनामध्ये आणि सेवा पण तरी चांगली होत होती. मग हळूहळू त्याची परिस्थिती बदलली, आर्थिक परिस्थिती बदलली, पैसा यायला लागला, सगळं काही त्याच्या मनासारखं झालं, व्यवस्थित सगळं काही व्यवस्थित सुरळीत झालं. मग त्यावेळेस त्याच्या लक्षात आलं की बाबा स्वामी समर्थ महाराजांनी मला कधीच सोडलं नाही, कधीच एकटं सोडलं नाही. मी सोडलं असेल तर मीच त्यांचा हात सोडला होता, कारण की पैसा सगळे काही सुखसुविधा माझ्याकडे आल्या होत्या, त्याच्यामुळे मला गर्व आणि माझ्यामध्ये मीपणा अहंकार आला होता, म्हणून मीच त्यांना विसरलो होतो. स्वामी समर्थ महाराज मला विसरले नव्हते, ते सदैव माझ्या सोबतीला होते. म्हणून यामुळेच तुम्हाला सांगते की मी प्रत्येक व्हिडिओ सांगत असते की बा स्वामींची नित्यसेवा रोज करत चला. स्वामींची नित्यसेवा म्हणजे काय आहे, रोज त्यांच्याशी संभाषण करणे, रोज आपल्या स्वामींसोबत गप्पा मारणे, रोज त्यांच्यापर्यंत एक पोहोचण्याचा म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या पर्यंत पोहोचण्याचा हा एक सोपा मार्ग आहे. ते म्हणजे दिवसभरातले 20 ते 25 मिनिटं बना तुम्ही ते. आता नित्यसेवेला काही वेळेचा म्हणजे हे पण नाही आहे की तुम्ही या टायमिंगला करा त्या टायमिंगला नाही, ब्रह्ममुहूर्तापासून तुम्ही रात्री झोपेपर्यंत कधीही नित्यसेवा करू शकता. म्हणून नित्यसेवेला जास्त तुम्ही महत्व द्या. आणि आपल्या परमपूज्य गुरुमाने सुद्धा सांगितलेलं आहे की नामस्मरण असेल, पोथी वाचणे असेल, पंचमहायज्ञ असेल, कुलदेवी कुलदेवतांची सेवा असेल, हे सगळे जर तुम्ही नित्यनियमाने जर पार पाडलं तर तुमचे 100% 99% प्रश्न तुमचे इथेच मार्गी लागतात. मग तुम्हाला कोणाच्याही पाय धरायची सुद्धा तुम्हाला गरज पडणार नाही. म्हणून तुम्हाला सांगते की गर्व जो आहे तो आपल्याला म्हणजे गर्व जो आहे तो माणसाला खाली आणतो, पण नम्रपणा जर तुमच्या आयुष्यामध्ये असेल तर खरंच सांगते तुम्हाला तो स्वामी समर्थ महाराजांच्या चरणांपर्यंत त्यांच्यापर्यंत घेऊन जाऊ शकतो. म्हणून कधीही तुमच्या आयुष्यामध्ये ठीक आहे, कधी सुख आहे कधी दुःख आहे, पण सुख आल्यानंतर पैसा, प्रतिष्ठा, घर, गाडी सगळं काही आल्यानंतर देवाला विसरू नका. आपण ज्यांचं संकटामध्ये नामस्मरण केलं, सेवा केली, ज्यांचा आपण धावा केला त्या गुरूंना विसरू नका, त्या इष्टदेवतांना विसरू नका. सुखातही त्यांची आठवण ठेवा, छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये त्यांची आठवण ठेवा. बघा कुठल्याही भविष्यकाळामध्ये संकट आलं, मी असं नाही म्हणणार की संकट येणारच नाही तुमच्या आयुष्यात, संकट जरी तुमच्या आयुष्यात काही लिहून ठेवली असेल ती सुद्धा तुमच्यावर हलकी तुम्हाला वाटणार आणि त्याचा त्रास सुद्धा तुम्हाला होणार नाही. एवढी काळजी आपली श्री स्वामी समर्थ महाराज घेत असतात. म्हणून तुम्हाला आजच्या व्हिडिओ कळालं असेल की फक्त संकट अडचणी आले कीच आणि गरजेपुरतंच फक्त स्वामी समर्थांचं नाव घेऊ नका. मनापासून श्रद्धेने रोज त्यांचं सेवा करा, नामस्मरण करा. आणि हो, आपल्यापर्यंतच फक्त ही सेवा, हे उपाय तोडगे किंवा नित्यसेवेची माहिती असेल किंवा स्वामी समर्थ महाराजांचा मार्ग असेल, हे फक्त स्वतःपर्यंत ठेवू नका. तर जे गरजवंत आहे, जे ज्यांना खूप गरज आहे सेवेची किंवा एका मार्ग दाखवण्याची, त्यांच्यापर्यंत ही सेवा पोहोचवा, मार्ग पोहोचवा. नक्कीच तुम्हाला त्याचं पुण्य प्राप्त होणार म्हणजे होणार, 100% होणार. तशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.